नमस्कार, स्वागत आहे आपले JALGAON UPDATE NEWSमध्ये. जळगाव शहरातील ममुराबाद रस्त्यावरील माजी महापौर ललित कोल्हे यांचे LK form हाऊसवर पोलिसांनी आज दुपारी धाड टाकत मोठी कारवाई केली. यावेळी फार्म हाऊसमध्ये सुरू असलेले बनावट कॉल सेंटर पोलिसांनी उद्ध्वस्त केले. या कॉल सेंटरच्या माध्यमातून देशी विदेशी नागरिकांची लाखो रुपयांची फसवणूक करण्यात आल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. या प्रकरणात पोलिसांनी एकूण 8 जणांना अटक केली असून त्यामध्ये माजी महापौर ललित कोल्हे यांचा देखील समावेश आहे. या कारवाईतून फार्म हाऊसमधून तब्बल 32 लॅपटॉप, 20 सॉकेट आणि 7 मोबाईल जप्त करण्यात आले आहे. जळगाव शहर व परिसरात अवैध कॉल सेंटर उघडून नागरिकांना फसविण्याचे प्रकार यापूर्वीही उघड झाले होते. मात्र माजी महापौरांच्या फार्म हाऊसवरच अशा प्रकारचे केंद्र सुरू असल्याचा उलगडा झाल्याने शहरात एकच खळबळ उडाली. या बनावट कॉल सेंटरमधून विदेशी नागरिकांनाही लक्ष्य केले जात होते अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. नागरिकांच्या खात्यांमधून मोठ्या रकमा फसवणुकीचे उकळण्यात आल्या असल्याचे संशय असून तपासासाठी तांत्रिक पथकाची मदत घेतली जात आहे. या प्रकरणाचा तपास जळगाव पोलिसांनी गुन्हे शाखेकडे असून कॉल सेंटरशी संबंधित इतर लोकांचा शोध घेतला जात आहे. जप्त करण्यात आलेल्या लॅपटॉप्स व मोबाईलमधील डेटा तपासण्यासाठी पोलिसांनी फॉरेन्सिक तपासणी सुरू केली आहे. या घटनेनंतर शहरात राजकीय वर्तुळात मोठ्या चर्चेला उधाण आले असून पुढील चौकशी आणखी धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे.
काल संध्याकाळी आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली होती की जळगाव शहरापासून एक 3-4 किलोमीटर अंतरावर ममुराबाद रोडला एक फार्म हाऊस आहे, LK form नावाचं. त्या ठिकाणी जे कॉल सेंटर आहे, बोगस कॉल सेंटर, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे एजंट असल्याचे बनाव करून परदेशी नागरिकांना फसवलं जातं अशी प्राथमिक माहिती मिळाली होती. रात्रीच्या वेळेला हे कॉलिंग करतात. त्याच्यावरून आम्ही माननीय पोलीस अधीक्षक जळगाव यांना त्याच्याबद्दल कल्पना दिली होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आदेशावरून आम्ही जे पथक आहे अधिकाऱ्यांचे ते तयार करून सदर ठिकाणी आज साधारण 1 वाजेच्या दरम्यान छापा टाकला. तर त्या ठिकाणी आपल्याला सदर जी बातमी आहे ती खरी असल्याचं आढळून आलं. त्याची आम्ही खातरजमा केली. तर त्या ठिकाणी 31 लॅपटॉप मिळालेले आहेत. पूर्ण एका हॉलमध्ये ते एक कॉल सेंटरचंच त्याला रूप दिलेलं आहे. 24 क्युबिकल्स आहेत, 31 तिथं लॅपटॉप मिळाले आणि सगळा जो सेटअप आहे पूर्ण, तर त्याच्यामध्ये एक 2 सिस्टीम आपल्याला ओपन मिळालेल्या होत्या. तर त्या ओपन सिस्टीममध्ये प्राथमिक तपासामध्ये जो डाटा मिळाला त्याच्यामध्ये असं दिसून आलेलं आहे की रात्रीच्या वेळेला फॉरेन नॅशनल्सला हे कॉल गेलेले आहेत. त्याच्यामध्ये ॲमेझॉन, वेगवेगळ्या अशा प्रकारच्या कंपन्या किंवा इतर ठिकाणचे अधिकृत एजंट असल्याचं दाखवून काहीतरी <clears throat> त्यांची हे झालेलं आहे, अडचण आहे किंवा कुठल्याही अशी कारणं सांगून फसवणूक करण्याच्या उद्देशानं त्यांच्याकडून अमाऊंट ट्रान्सफर करून घेण्याचे त्याच्यामध्ये दिसून आलेलं आहे. त्या लॉगमध्ये काही आढळलेलं की अमाऊंट ट्रान्सफर करून घेतलेले आहे. बाकीचे सिस्टीम बंद होते, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यातला डाटा दिसलेला नाही. तर ते आम्ही सर्व हे 31 लॅपटॉप हे सीज केलेले आहेत. सदर ठिकाणी आम्हाला 4 जण संशयित मिळालेले आहेत. सबराज, शाबाज आलम, जिशान नूरी, शाकिब आलम आणि हाशीर रशीद हे प्रथमदर्शनी चौकशी केली असता कोलकात्याचे आहे असं सांगत आहेत. ते सज्ञान आहेत, त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आपण, त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे. <clears throat> त्यांच्याकडेच चौकशी केली असता साधारण 20 ते 25 लोक इथे काम करतात. 9 तारखेनंतर हा सेटअप झालेला आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे प्राथमिक तपासात, परंतु त्याच्याबद्दल खात्री आम्ही करत आहोत की एक्झॅक्टली कधीपासून सुरू झालं आहे. हे जे 25 जण आहेत हे टोटल मुंबईवरून सगळीकडून येऊन इथे काम करतात असं त्यांनी आम्हाला माहिती दिली. शनिवार रविवारी असल्यामुळे त्याच्यातले जवळपास 19 ते 20 जण सुट्टीसाठी गेलेत अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यांचे डिटेल्स पण आम्हाला मिळालेले आहेत, त्याच्याबद्दल आम्ही पुढची कारवाई करत आहोत. हे जे हँडलर आहेत हे मुंबईवरून हे हँडलिंग करत होते. याच्यामध्ये अकबर, आदिल आणि इम्रान असे 3 नाव आम्हाला समजलेले आहेत. याच्याबद्दल त्यांचे पूर्ण डिटेल देऊन आम्ही खात्रीशीर त्याच्याबद्दल खात्री करत आहोत. लोकल जे आहे ते हे ललित कोल्हे नावाच्या व्यक्तीचं हे LK form हे फार्म हाऊस आहे. तर त्याचे ओनर ते आहेत, त्यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. नरेंद्र चंदू आगारिया आणि राकेश चंदू आगारिया हे 2 व्यक्ती तिथे हे सर्व करण्यासाठी मदत करत होते. त्यांचा सहभागही दिसून आलेला आहे. त्यामुळं आता सध्या <clears throat> हे आणि अली नावाचा एक कुक होता तिथे, तो पण मुंबईवरूनच त्यांनी आणलेला आहे. तो सगळ्यांना जेवण बनवून देत होता तिथं. हे सगळी आपण माहिती आता घेतलेली आहे. हे 8 जण आपण ताब्यात घेतलेत, म्हणजे ललित कोल्हे, नरेंद्र आगारिया, राकेश आगारिया, अली, शाहबाज आलम, जिशान नुरी, शाकिब आलम आणि हाशीर रशीद. आणि बाकीच्या आरोपींचा आता शोध सुरू आहे. <clears throat> बाकी कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे याच्याबद्दलची आणि पुढील तपासामध्ये जे निष्पन्न होईल त्याच्याप्रमाणे कारवाई केली जाईल.